सगळ्या पार्ट्या हित आहेत म्हणले. आता सगळ्या पार्ट्या हित आहेत त्या, आणि परवा एक झालेली कोण होती आणि काय झाली ती आणि काय एवढं भ्यायला लागली ती तीच कळलं नाही. एवढं का भ्यायला लागली ती? म्हणजे आता एक व्हायचं राहिलंय काय? काल विधानसभेला सगळी एकच होती, ह्यांनाच पाडले की आपण. आता कुठनं नवीन आली? एक फक्त मागं राहिलेला आता पुढं आला. आणि मला तर विशेष वाटलं, काय सांगितलं, कार्यक्रम काय होता इथं काय राजकीय बोललं चालतंय, राजकीय सर आहे आपलं, पण त्या कार्यक्रमात राजकीय होता गो. तिथं काय सांगितलं, पाया पडून 300 400 300 350 कोटी आणतंय. नक्की माझ्या सभासदाच्या वर वेळ आल्यावर मी कुणाचेही पाय धरीन, माझा कारखान्याला तेवढा धक्का लागू देणार नाही. काय परंपरा आहे आपली? कोण ऐकायला आला असलं तर जाऊन सांगा, लय निबार बोलतोय म्हणून. काय आपली परंपरा आहे? आपल्याला वारकरी संप्रदायाचे महाराज आहेत, एकमेकाचे माऊली म्हणून पाय धरतो आपण. पाया पडणं अण्णा महाराज त्या ठिकाणी महाराष्ट्राची वारकरी परंपरा आहे. आणि मग मी पाया पडतोय आणि नम्रतेनं वागतोय, तुमच्या पाया तर पडून घेत नाही. आणि मग राहिला प्रश्न काय, मी पाया पडून कुणासाठी? माझ्या सभासदासाठी, माझ्या कारखान्यासाठी. मी पाया पडून मागल्या दारानं विधान परिषद तर मागत नाही. मी मागतोय काय? माझ्या सभासदासाठी माझं कर्तव्य आहे. आता काय जणांनी सांगितलं, आम्ही 365 दिवस केलं आणि एक महिन्यात पुढारी झालं. नानांना आठवत असेल, नाना 2002 ला मी जनसेवा संघटनेचा युवकचा तालुका अध्यक्ष होतो. 2002 ला 22 वर्ष झालं आता माझ्या इथे. मी 2003 ला मेळावा घेतला होता देगावला. 2004 ला बापूची बॅटरी माझ्या हातात होती. 2005 ला मी ग्रामपंचायत सदस्य होतो. 2022 इलेक्शन आणि आतापर्यंत मग 20-22 वर्ष खरचले. त्यावेळेस मला कुठेतरी ओळखायला लागले आणि मला निवडून देते ती. 30,600 मतांनी लोकांनी निवडून दिलंय आणि ह्यांना निवडून देत नाही ती, आणि हीच कबूल करते ती की आम्ही 365 दिवस झिजून काय करूया. तुम्ही जर प्रामाणिक झिजला असता तर निवडून दिला असता, झिजत नाही. तुमचं काय चाललंय, 8 लाख फोन बंद, एका तर धाडस आहे रात्री 1 आणि 2 वाजता फोन करायला सांगा बरं त्यांच्याला. आम्हाला केव्हा फोन करते ती आणि मग ती उचलला का बघतो म्हणते ती.
त्याच्यामुळं ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट कुठून येणार आहे? ह्या गोष्टीमध्ये काही जणांनी आम्हाला सांगितलं, मला खरंच काय एक जण म्हणले 3 टर्म झाल्या तर आम्हाला अजून आमदारकी कळली नाही आणि याला महिन्यात कळायला लागली. आता तुम्ही म्हणताय त्याला मी काय करू? माझी काय चूक आहे ते कळत नाही. बरं मला सांगा, मला निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, निवडून दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात 117 विषयावर बोललो. आणि मग प्रामाणिकपणे तिथं वेळ दिला, बोललो. मला सांगा, तालुका अध्यक्ष पदाची संधी माझ्या तिथल्या हाजरीमुळं, मी तिथं पार्टिसिपेट केल्यामुळेच मिळाली. मग ही संधी माढा तालुक्याच्या आमदाराला मिळाली होती का आधी कधी? बरं, तालुका अध्यक्ष असतं ही किती जणांना माहित झालं मी झाल्यावरच. आणि मग संधी कधी मिळते? काम केल्यानंतर मिळते. काम नाही केल्यावर 3 वर्ष काय? बरं माझं म्हणणं काय माहित आहे का, माझी 3 टर्म झाल्यावर मला कळतं का नाही बघू घे. आता कशाला गडबड करायची आहे? बर, मूळ मुद्दा काय माहित आहे यांचा, यांनी एक स्वाभिमानी परिवार तयार केला माढा तालुक्यात. स्वाभिमानी परिवाराच्या नावावर कर्ज काढली, पैसे गोळा केलं आणि खाजगी कारखाना काढला, ती विकला आणि पुन्हा करमाळा तालुक्यातल्या जाऊन निवडणूक म्हणते मी चालवतो, मी विकलाय आणि मी नीट चालवतो, आणि इथे येऊन विठ्ठलवर बोलते ती. आता सगळं जर काढलं तर काय पंचायत बोलू. दुसरा एक गडी काय म्हणला, नीतिमत्तेचं राजकारण करू आणि सगळी एकू. कुठं म्हणतंय ती वशात नीतिमत्ता. आणि कधी शिकवायची, कुठल्या कार्यक्रमात? मला काय वाटलं माहिती आहे का, खरंच बापूंची त्या ठिकाणी भाऊंची आहे त्यानिमित्त आलंय. मला असं वाटलं 2017ला मी बापूंच्या विरोधात तिथं मोठ्या तोंडानं बोलायला गेलो आणि भसकलो आणि अख्ख्या राज्यांना देशानं शिव्या दिल्या मला, माझी चूक झाली म्हणून बापूजी माफी मागतोय वाटलं मला. तो नीतिमत्ता शिकवतोय. ज्यानं देशात सगळी आपल्या पंढरपूरची घालवली, ज्यानं देशाच्या मिलिटरीवर बोलला, ज्यानं नको ते बोलून त्या ठिकाणी काय अवस्था आणली, आणि त्यानं काय सांगायचं नीतिमत्ता. आता नीतिमत्तेचा आणि ह्यांचा जर मेळ असता तर यांना मागल्या दारान 2 वेळेस गबसावं लागलं असतं म्हणाला. आता कोण कुणाचं काय करतंय, बरं माझ्यासारख्या सामान्य पोराला लोक निवडून द्यायला लागली ती, हीच ह्यांना खपून आहे. बरं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये उद्या राजाचा पोरगा राजवाड्यात नाही.